नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा सगळ्यांना, सगळ्या राजकीय विश्लेषकांना आणि दिल्ली वर्तुळातल्या पत्रकारांना धक्का देत भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्र राज्याचे गव्हर्नर CP Radhakrishnan यांची देशाच्या उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून निवड केलेली आहे. आणि ऑब्व्हियसली NDAकडे असलेलं संख्याबळ, विशेषतः ज्या पद्धतीनं आत्ताच चंद्राबाबू नायडू यांनी राधाकृष्णन यांचं अभिनंदन करणारी एक पोस्ट लिहिली आहे ते बघता आणि बिहारमध्ये येऊ घातलेल्या संभाव्य निवडणुका बघता, ज्यांच्या टेकूवरती केंद्रातलं सरकार म्हणजे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूवर हे सरकार आहे, तर या दोघांचंही ह्या निवडीला बळ आहे असं दिसतंय. आणि म्हणून एकाच दगडामध्ये किती पक्ष भारतीय जनता पार्टीनं मारलेत पक्षी, हे आपल्याला लक्षात घ्यायचं असेल तर CP Radhakrishnan कोण आहेत इथपासून त्याची सुरुवात करता येईल आपल्याला. तर त्यांचं पूर्ण नाव हे चंद्रपुरन पोन्नुस्वामी राधाकृष्णन आहे. त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1957ला तामिळनाडूतल्या तिरुपूर इथं झालाय. त्यामुळं ते तसे तामिळनाडूचे मूळ रहिवासी आहेत. सध्या ते महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. हा पदभार त्यांनी 31 जुलै 2024 रोजी स्वीकारलाय. त्यापूर्वी ते फेब्रुवारी 2023 ते 2024 दरम्यान झारखंडचे राज्यपाल होते. तसेच काही काळ त्यांनी तेलंगणाचं राज्यपाल पद पण स्वीकारलेलं आहे, सांभाळलेलं आहे. पुद्दुचेरीचे नायब राज्यपाल म्हणून त्यांनी अतिरिक्त जबाबदारी सांभाळलेली आहे. राधाकृष्णन हे तामिळनाडूच्या VO Chidambaram कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत आणि त्यांचा व्यवसाय शेती असल्याचं त्यांनी आपल्या शपथपत्रात लिहिलंय. त्यांच्या पदवी किंवा अभ्यासाच्या इतर क्षेत्राबद्दलचे तपशील सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत, परंतु शेतीतील त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीपूर्वीच्या व्यावसायिक जीवनाशी बाकी सगळं त्यांचं वर्तन हे सुसंगत आहे. त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय? राधाकृष्णन यांची भारतीय जनता पक्षात म्हणजे भाजपमध्ये 4 दशकाहून अधिक काळची कारकीर्द आहे. ते 1998 आणि 1999 मधून कोयंबतूर लोकसभा मतदारसंघातून दोनदा खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. म्हणजे हा वाजपेयी सरकारचा पहिल्या 13 महिन्याचा आणि नंतरचा कालखंड. त्यावेळी त्यांनी कापडावरील संसदीय स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम केलंय आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि वित्त यावरील समित्यांचे ते सदस्य होते. 2004 मध्ये त्यांनी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत भारतीय संसदीय शिष्टमंडळाचं प्रतिनिधित्व केलं आणि तैवानला भारताच्या पहिल्या अधिकृत शिष्टमंडळाचे ते भाग होते. त्यांनी भाजपमध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावल्यात, ज्यात 2003 ते 2006 या काळात ते तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. या काळात त्यांनी पक्षाच्या प्रचारासाठी 19,000 किलोमीटर आणि दुसरी 93 दिवसाची रथयात्रा केली. ते 2020 दरम्यान अखिल भारतीय खनन मंडळाचे अध्यक्ष होते. 2020 ते 2022 दरम्यान ते केरळसाठी भाजपचे अखिल भारतीय प्रभारी होते. त्यांनी 2004, 2014 आणि 2019मध्ये इतर लोकसभा निवडणुका लढल्या, पण त्यात त्यांना यश मिळालं नाही. त्यांची राज्यपाल पदावरील नियुक्ती ही घटनात्मक जबाबदाऱ्याकडे वळण्याचे त्यांचे संकेत होते, जिथे त्यांनी झारखंडच्या 24 जिल्ह्यांना पहिल्या 4 महिन्यात भेट देऊन सक्रिय सहभाग नोंदवला. ते भाजपच्या जुन्या गटातील नेते मानले जातात, ज्यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि पक्षाचे नेते नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी बघा. राधाकृष्णन यांचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSSशी गाढे संबंध आहेत, जो भाजपचा वैचारिक मूळ गाभाच आहे. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी RSSमध्ये प्रवेश केला आणि राजकीय कारकिर्दीची सुरुवात स्वयंसेवक म्हणून केली. 1974पर्यंत ते भारतीय जनसंघाच्या, म्हणजे पूर्वीच्या भाजपच्या, म्हणजे भाजपच्या पूर्वीचा पक्ष, राज्य कार्यकारिणी समितीचे सदस्य म्हणून काम केलंय. 2023मध्ये एका सत्कार समारंभात त्यांनी स्वतःला मी RSSचा कार्यकर्ता आहे याचा मला अभिमान वाटतो असं म्हटलं होतं. त्यांचा RSSमधील सहभाग सक्रिय होता, जसं की मेट्टुपलायम येथे एका RSS कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ त्यांनी अटक स्वीकारलेली आहे. भाजपनं त्यांची निवड का केली त्याची कारणं. भाजपनं राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदासाठी NDAचा उमेदवार म्हणून निवडलं. हा निर्णय विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या 31 जुलै 2024 झालेल्या राजीनाम्यानंतर घेण्यात आला. निवडणूक 9 सप्टेंबर 2024ला होणार आहे. हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील भाजप संसदीय मंडळाच्या बैठकीत झाला, जिथे भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी त्यांची घोषणा केली आणि तामिळनाडूत सर्व स्तरावर आदर मिळवणारे राज्यकर्ते असं त्यांचं वर्णन केलंय. नड्डा यांनी त्यांना NDA मित्रपक्षाने एकमतानं निवडलेला उमेदवार असं म्हणून सांगितलं आहे आणि पक्षानं एकमतानं निवडणूक होण्यासाठी विरोधी पक्षनेत्याशीही संपर्क साधण्याचा इरादा व्यक्त केला आहे, ज्यातून भाजपचं राजकारण काय ते आपल्या लक्षात येतं. यामागील राजकारण बहुआयामी आहे तामिळनाडूमध्ये वगैरे वगैरे. आता याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगतो. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान स्वयंसेवक आहे. त्यांना अभिमान आहे की ते संघाचे स्वयंसेवक आहेत. संघाला 100 वर्ष पूर्ण झालीत, त्या निमित्तानं संघ आणि भाजपमध्ये जो एक सुप्त संघर्ष आहे, खास करून नरेंद्र मोदी यांना 75 नंतर पंतप्रधान पदाचा पुढचा उमेदवार म्हणून ठेवायचं की नाही याबद्दल संघाचं एक स्पष्ट मत आहे आणि ते मत वाजपेयी मोदींना अनुकूल नाही आहे. त्यामुळं लाल किल्ल्यावरून देशाचा पहिला पंतप्रधान की ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाचं कौतुक केलं, त्यानंतरची ही झालेली घडामोड आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं 75च्या वयाच्या अटीनंतर पुन्हा संधी मिळावी हा त्यामागचा अंतस्थ हेतू. RSSला त्यांच्या कामाचं कौतुक करणं, कारण त्यांच्या सामाजिक कामाबद्दल पंतप्रधान बोललेले आहेत, त्यामुळे तो तणाव कमी करणं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे सातत्यानं व्यक्तीपेक्षा संघटना आणि संस्था आणि देश कसा मोठा हे सांगतात, ते पुन्हा सांगणं. आणि ऑब्व्हियसली जे तुम्हाला माहिती आहे की तामिळनाडूमध्ये निवडणुका येऊ घातल्या. ह्या राज्यामध्ये ज्या कोइंबतूर या विधानसभा लोकसभा मतदारसंघातनं भाजपला यश मिळतं, त्या व्यतिरिक्त भाजपला काहीही यश सकारात्मक मिळालं नाही. जयललिता यांच्या काळामध्ये तो पक्ष तिथे सत्तेवरती होता, पण जयललिताच्या काळात तिथे असणं नसल्याला काही अर्थ नव्हता. त्यामुळं भविष्यातला जो प्लॅन आहे त्या प्लॅनचा हा भाग आहे की भाजपला दक्षिणेमध्ये आता जसा उत्तरेमध्ये त्यांना विजय मिळतोय तसा विजय मिळवायचा आहे. त्यासाठी ते तामिळनाडूमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत. तिथे जी प्रादेशिक अस्मिता आहे ती हिंदी भाषिक भाजप नेतृत्वाला आणि पक्षाला स्वीकारत नाही. त्यामुळे तिथलाच नेता, की जो नेता RSSचा आहे, ज्या नेत्यानं पक्ष वाढवण्यासाठी 19,000 वगैरे किलोमीटरची पदयात्रा काढलेली आहे, जो पक्ष 4 दशकापासून तामिळनाडूमध्ये जो नेता सक्रिय आहे, त्याला ही संधी देऊन भाजपनं एकाच दगडामध्ये अनेक पक्षी मारलेत. बरं, ते केरळचे पण राज्यपाल राहिलेले आहेत, त्यामुळं ज्या केरळमध्ये पण लवकरच निवडणुका होऊ घातल्या तिथंही भाजपला हा संदर्भ वापरता येईल. आणि पुन्हा तेच आहे की भाजपनं आता उत्तरेकडनं आपलं लक्ष दक्षिणेकडे अधिक सक्रिय केलंय आणि त्या मोहिमेमध्ये ते असे निवडून निवडून निर्णय घेत असतात आणि त्यांच्या प्रत्येक कृतीमागं राजकारण असतं. अन्यथा ज्या पद्धतीनं धनखडांनी राजीनामा दिला आणि ते गायबच आहेत, त्यानंतर याची पुन्हा त्यांना गरज अधोरेखित झाली असावी की मूळ संघ विचारधारेतला आपलाच कार्यकर्ता, आपलाच स्वयंसेवक हा देशाच्या सर्वोच्च पदावरती बसला नाही आणि तो आपल्या ऐकण्यातला नसेल तर जी अडचण धनखड यांच्यामुळं झाली, कारण त्यांनी पंतप्रधानाला ऑपरेशन सिंदूरवरती तुम्ही निवेदन करावं ही जी विरोधी पक्षाची मागणी होती तसं करायला भाग पाडलं, तो एक रागाचा भाग आहे असं म्हणतात आणि बाकी बरेच गोष्टी आहेत. त्यामुळे हे त्यांना टाळायचं आहे आणि हे टाळून संघाचाच स्वयंसेवक हा उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवार असावा ह्या दृष्टीनं भाजपनं केलेली ही खेळी आहे. आणि मी पुन्हा तेच सांगतो की कोणत्याही राजकीय पक्षाची कोणतीही कृती ही लोकशाही व्यवस्थेमागे निव्वळ राजकारण असतं. ते आधीच्याही राजकीय पक्षांनी केलेलं असतं, आत्ताच्याही राजकीय पक्ष तेच करत असतो. त्यामुळे हे असं का घडलं हे समजून घेण्याचा प्रयत्न मी तुमच्याबरोबर मिळून करतो आणि मला भारतीय राजकारणाचे हे जे अंतरंग आहे ते बघून विस्मयचकित व्हायला लागतं. थांबूया आपण इथे. पुन्हा तेच विनंती आहे, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि समजून घ्या की ह्या देशातलं राजकारण कसं चालतं. Thank you so much.